पोलीस अधीक्षक कार्यालय लातूर. लातूर पोलीस दलात मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन कार्यान्वित. पोलीस अधीक्षक कार्यालय लातूर. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कायद्यानुसार सात वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा असलेल्या गुन्ह्यांसाठी न्याय वैद्यकीय फॉरेन्सिक पुराव्यांचा वापर अनिवार्य करण्यात आला आहे. या सुधारणांचा एक भाग असलेली फिरते न्याय वैद्यक वाहन मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनची सुविधा निर्माण करणारे महाराष्ट्र देशातील पहिले राज्य असून लातूर जिल्ह्यातील मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन कार्यान्वित करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगानं उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय उदगीर इथं दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन ही आधुनिक साधन सामग्री, रसायने, किट्स व दोन अधिकारी, चार कर्मचारी यांच्यासह कार्यरत झाली असून सदर वाहनाचं उद्घाटन अमोल तांबे, पोलीस अधीक्षक लातूर यांच्या हस्ते करण्यात आलंय. सदर वाहनामध्ये भौतिक, रासायनिक, जैविक व डिजिटल पुरावे गोळा करण्याकरता विविध प्रकारचे उपकरणे, किट्स, रसायने इत्यादी साधन सामग्री उपलब्ध करून देण्यात आली आहे. यामुळे पोलीस तपासास गती येऊन कामातील पारदर्शकता वाढणार आहे. सदर फॉरेन्सिक टीम ही पोलीस ठाणे उदगीर शहर, उदगीर ग्रामीण, वाढवणा, जळकोट, अहमदपूर, किनगाव, रेणापूर, चाकूर व शिरूर अनंतपाळ या पोलीस ठाण्यांना तपासात भौतिक, रासायनिक, जैविक व डिजिटल पुरावे गोळा करण्यासाठी मदत करणार आहे. यावेळी श्री गजानन भातलवंडे, उपविभागीय पोलीस अधिकारी उदगीर, पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी, दिलीप गाडे यांच्यासह फॉरेन्सिक एक्सपर्ट तसेच दुय्यम पोलीस अधिकारी उपस्थित होते. या गाड्यांमध्ये रक्त, डीएनए संग्रहण आणि बलात्कार सारख्या गुन्ह्यात आवश्यक पुरावे गोळा करता येणार आहेत. वैज्ञानिक तज्ज्ञ व सहाय्यक कर्मचारी गाडीत असतील. तसेच स्फोटक पदार्थ तपासणी, सायबर गुन्ह्यामध्ये तपासणीसाठी विशेष साधनं उपलब्ध असणार आहेत. या गाड्या सीसीटीव्हीनी सज्ज असून पोलीस यंत्रणेशी जोडलेले असतील. त्यामुळे संबंधित पोलीस स्टेशनला संबंधित गुन्ह्याकामी गोळा केलेल्या पुराव्यांची माहिती देता येणं शक्य होणार आहे. यामुळे पुरावे गोळा करण्याची प्रक्रिया अधिक कार्यक्षम आणि अचूक बनणार आहे. पुरावे नष्ट, पुराव्यांशी छेडछाड करणाऱ्या आरोपींना शिक्षेपासून आता कुणीही वाचवू शकणार नाही. त्यामुळे गुन्हेगारांवर वचक बसणार असून गुन्हे सिद्ध होण्याचं प्रमाण वाढणार आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या G M Marathi channel like व सबस्क्राईब करा. धन्यवाद.